फक्त दोन महिन्यात आपल्या पेडणे लाइव डिजिटल चॅनेलला मिळालं आहे तुमचं प्रेम आणि साथ आता अजून अपडेट्स बातम्या आणि धम्माल व्हिडिओसाठी लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा पेडणे लाईव्ह तुमचा आवाज तुमचं व्यासपीठ पेडणे लाईव्ह चौसा

तीन हे कार्यक्रम लाभलेले आसा जे आय काल आम्ही ऑलरेडी स्वच्छता अभियान हे स्मारक आलेले ते सगळे स्वच्छ करून आज हर घर तिरंगा आणि तसेच आय आम्ही रॅली काढपाच्या तसेच फ्यक्रम तीन कार्यक्रम हे आमच्या सरकारन दिल्ले असतात जे आम्ही हर घर तिरंगा आज तीन दीस हे आमच्या झेंडा सगल्याने घरात आप आपआपल्या स्वतः आणि तो पंधरा तारखेर तो काढून आमचं रीत सर तो घरात दवरपचं तसेच आई आम्ही सगळे जण हंग जमलेले असा आज पेडणेचे सगळे आमच्या यूथ आयज आमचे सरलेले असा आणि ही आय रॅली हा पेडण्या हा करतले सिद्धू सिद्ध उलय ज्या दिसाची आम्ही आतुरते वाट पयतात आमचे पंधरा ऑगस्ट जे आमच्या हुद्धात्म्याने आपले प्राण्याची आकुती देऊन या आमकां सगळ्यांका एक सुखदायक क्षण दिलेला आसा आणि त्या दिसाचो आम्ही दीस मनयता असताना दोन दिस आमकां तयारी करपाक आम्ही हंगास जमलेले असतात आयच्यान आमी आमच्या देशाचं फ्लॅग आम्ही प्रत्येकांनी आपापल्या घरांत लावन सुरुवात केलेली त्याच त्याचप्रमाणे आज हो जल्लोष आम्ही अख्ख्या पेडण्या दाखवून देऊ सोदता की देशप्रेमी आणि देशभक्ती किती असता की आज आम्ही सगळे जण मिळवून जमलेले असा आणि स्व स्वतंत्र दिनाच्या ह्या दोन दिसांच्या ही जी तयारी आसा ती अशीच उत्सवान जातली ज्या प्रमाणे जा आमची जी युवा पिढी दिसपास जाय की ज्या ह्या पहिली जे आमच्या सगळ्या हुतात्म्यांनी ज्या पद्धतीन आमकां वावरलेले किंवा त्यांच्यानी जो प्रयत्न केलेला आसा त्या प्रयत्नाची साथ म्हणून आणि त्यांची याद म्हणून आम्ही आयज ही रॅली काढपाची आहात आणि सगळ्यांनी आमकां तितलो सहभाग आसा आयज आज आम्ही घर तिरंगा आणि तसे पंधरा ऑगस्ट पार्टी बी जे पी पार्टी जे आम्हाला प्रोग्राम दिलेले असा ते आज रिक्षाक प्रोग्राम करता खात्री हा सगळे जमलेले असा आज आमची हर हे आम्ही म्युन्सिपाल्टीन जी आम सगळे युवक हे जमलेले असा आमचे मान्य आमदार आहात बरोबर तसेच आम्ही आता जी आमचो आमचा रेलीचं रूड आयकां तो आम्ही आता त्याच प्रमाणे फाल्याचं एक दिस आता ते घरा आपण हे करून परवा आमचो पंधरा ऑगस्ट हो सुद्धा आम्ही बऱ्या भाषेन जो आमच्या माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या आम्ही हे मनयता आज खूप उमेद दिसतात की आमचं भारत देश त्यांच्या सह त्यांच्या सहकार्याने आज खूपसो प्रगतशील जलो असा त्याच धर्तेचे आम्ही काम करतना आम्ही हर घर तिरंगा हो अभियान आम्ही घेतलेला असा आणि तो सक्सेसफुली आम्ही करू पावतले पाउत, आणि लोकांनी त्यांना आम्हाला असंच सहभाग दिवचो माती जात्रा मशी आम्ही आता रूट ठरला त्याप्रमाणे आम्ही वतले त्याच्या चलत मी थोडेफार वैतले त्याच्या बाहेर आम्हाला फाल्या जो कार्यक्रम केला आम्ही पेडणे मतदारसंघात जवळजवळ पाचशे झेंडे आम्ही दिलेले आहेत प्रत्येक घरात झेंडे लावून त्या हजो म्हणजे झेंड्याचा हर घर तिरंगा जो कार्यक्रम दिला तो झेंडे लावून कार्यक्रम करून या कार्यक्रम सगळ्यांनी सहभाग जाऊ विनंतीध्यक्ष फुले